कोणत्या देशाच्या नोटांवर गणपतीचा फोटो छापला जातो? A Bharat, B Nepal, C Thailand, D Indonesia. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी इंडोनेशिया. पुढचा प्रश्न, रावणाची पूजा कोणत्या देशात केली जाते? A Sri Lanka, B Bharat, C Japan, D France. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए श्रीलंका. पुढचा प्रश्न, केदारनाथ मंदिर कोणत्या राज्यात आहे? A Delhi, B Gujarat, C Uttarakhand, D Rajasthan. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी उत्तराखंड. पुढचा प्रश्न, विराट कोहली कितीपर्यंत शिकले आहेत? ए दहावीपर्यंत, बी बारावीपर्यंत, सी बी एपर्यंत, डी एम एपर्यंत. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी बारावीपर्यंत. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात गाढवाची पूजा केली जाते? A Bihar, B Sikkim, C Rajasthan, D Madhya Pradesh. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी राजस्थान. पुढचा प्रश्न, संपूर्ण जगात किती देश आहेत? ए एकशे पंचेचाळीस देश, बी एकशे पन्नास देश, सी एकशे ऐंशी देश, डी एकशे पंच्याण्णव देश. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी एकशे पंच्याण्णव देश. पुढचा प्रश्न, फ्रीजचे पाणी कोणत्या गॅसमुळे थंड होते? A helium, B ammonia, C nitrogen, D oxygen. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी नायट्रोजन. पुढचा प्रश्न, कुत्रा हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? ए चीन, B Japan, C Burma, D America.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी बर्मा. पुढचा प्रश्न, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला? A Raigad, B Shivneri, C Lohagad, D Rajgad. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए रायगड. पुढचा प्रश्न, इंस्टाग्राम ही कोणत्या देशाची कंपनी आहे? ए भारताची, बी जपानची, सी अमेरिकेची, डी ऑस्ट्रेलियाची. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी अमेरिकेची. पुढचा प्रश्न, नीरज चोपडा हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ए क्रिकेट, बी भालाफेक, सी बॅडमिंटन, डी फुटबॉल. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी भालाफेक. पुढचा प्रश्न, चिप्सच्या पॅकेटमध्ये कोणता गॅस भरला जातो? A nitrogen, B oxygen, C argon, D helium. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए नायट्रोजन. पुढचा प्रश्न, सोन्याचे दागिने बनवताना सोन्यात काय मिक्स केले जाते? ए ॲल्युमिनियम, बी चांदी, सी पितळ, डी तांबे. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी तांबे. पुढचा प्रश्न, कोणत्या फळामध्ये सर्वाधिक कॅल्शियम असते? ए सफरचंद, बी आंबा, सी किवी, डी डाळिंब. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी किवी. पुढचा प्रश्न, मानवी डोळ्याचे वजन किती असते? ए आठ ग्रॅम, बी दहा ग्रॅम, सी वीस ग्रॅम, डी तीस ग्रॅम.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए आठ ग्रॅम. पुढचा प्रश्न, मसाल्यांचा राजा कोणाला म्हणतात? ए मीठ, बी हळद, सी इलायची, डी काळी मिरी. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी काळी मिरी. पुढचा प्रश्न, गुलाबी रंगाची केळी कोणत्या देशात आढळतात? ए बांगलादेश, बी दक्षिण कोरिया, बी दक्षिण कोरिया, सी दक्षिण आफ्रिका, डी इंडोनेशिया. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी दक्षिण कोरिया. पुढचा प्रश्न, कॅल्क्युलेटरचा शोध कोणी लावला? A Isaac Newton, B Macmillan, C Henry Ford, D B Pascal. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी बी पास्कल. पुढचा प्रश्न, कोणत्या फळाच्या बियांमध्ये विष आढळते? ए खजूर, बी सफरचंद, सी टरबूज, डी पपई. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी सफरचंद. पुढचा प्रश्न, कोणती भाजी खाल्ल्याने रक्त वाढते? ए टोमॅटो, बी कोबी, सी गवार, डी पालक. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी पालक. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय चहा दिवस कधी साजरा केला जातो? ए एकवीस मे, बी पंचवीस मे, सी सात जून, डी आठ जून. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए एकवीस मे. पुढचा प्रश्न, हवा महल भारतातील कोणत्या शहरात आहे? A Delhi, B Raipur, C Mumbai, D Jaipur.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी जयपूर. पुढचा प्रश्न, मानवी मेंदूमध्ये किती टक्के पाणी असते? ए ऐंशी टक्के, बी चाळीस टक्के, सी साठ टक्के, डी वीस टक्के. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए ऐंशी टक्के. पुढचा प्रश्न, भगवान श्रीराम यांच्या वडिलांचे नाव काय होते? ए जनक, बी दशरथ, सी अज, डी सुदामा. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी दशरथ. पुढचा प्रश्न, हिरवे वाटाणे खाल्ल्यास कोणता रोग बरा होतो? ए दमा, बी पित्त, सी मूळव्याध, डी हृदय आजार. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी हृदय आजार. पुढचा प्रश्न, मानवी शरीरातील सर्वात मजबूत हाड कोणते आहे? ए मांडीचे, बी हाताचे, सी पायाचे, डी कमरेचे. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए मांडीचे. पुढचा प्रश्न, कोणता प्राणी मुलाला जन्म देताच मरून जातो? ए ससा, बी विंचू, सी साप, डी हत्ती. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी विंचू. पुढचा प्रश्न, जालियनवाला बाग हत्याकांड कधी झाला? ए एकोणीसशे तेरामध्ये, बी एकोणीसशे पंधरामध्ये, सी एकोणीसशे एकोणीसमध्ये, डी एकोणीसशे सतरामध्ये. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी एकोणीसशे एकोणीसमध्ये. पुढचा प्रश्न, जास्त प्रमाणात वांगी खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए डेंग्यू, बी पथरी, सी जुलाब, डी मलेरिया. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी पथरी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? A Narayan Rane, B Devendra Fadnavis, C Pranab Mukherjee, D Yashwantrao Chavan. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या आणि आज तुम्ही तीसपैकी किती प्रश्नांची उत्तरं दिली हे पण नक्की सांगा. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.